आपल्याला माहिती आहे Neet पेपरफुटी प्रकरणाचं Latur कनेक्शन समोर आलेलं होतं. लातूरमध्ये अटक करण्यात आलेल्या जलीलखां उमरखां पठाण नावाच्या शिक्षकाच्या एटीएसनं तपासणी केलेली आहे आणि या एटीएसच्या तपासणीतून धक्कादायक माहिती समोर आली. त्याच्याकडे 12 विद्यार्थ्यांचे ऍडमिट कार्ड सापडल्याचं समोर येत आहे. सोबतच परीक्षा आणि उमेदवारांसंदर्भात अनेक व्हॉट्सअप चॅट आढळलेले आहेत. पठाणनं संजय जाधव नावाच्या शिक्षकाला प्रवेशपत्रांच्या प्रती आणि आर्थिक व्यवहारासंदर्भात व्हॉट्सअप मेसेज पाठवल्याचंही दिसून आलंय. संशयित संजय जाधवनं पैशांच्या मोबदल्यात परीक्षा पास करण्याचं आश्वासन देऊन अनेक विद्यार्थ्यांची प्रवेशपत्र इरन्ना मशनाजी कोनगलवारला व्हॉट्सअपद्वारे पाठवल्याचं कबूल केलंय. संजय जाधवच्या माहितीनुसार इरन्ना कोनगलवार हा पुढे दिल्लीतल्या एका गंगाधर नावाच्या व्यक्तीच्या माध्यमातून Neet परीक्षेत पैशाच्या मोबदल्यात प्रवेश मिळवून देण्याचं काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. तर या चौघांचं नेमकं कनेक्शन कसं होतं, या संपूर्ण घोटाळ्यात त्यांची कार्यपद्धती कशी होती, कशा प्रकारे ते काम करत होते, हे सगळंच आता तपासातून समोर आलंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडनं. विशाल, एकीकडे एकतर ह्या Neet पेपर फुटीचं Latur कनेक्शन समोर आलेलं होतं, त्यातूनही धक्कादायक बाब एटीएसच्या तपासातून समोर आलेली आहे, जी काही ऍडमिट कार्ड त्या पठाणकडे सापडलेली आहेत. काय नेमकं हाती लागलेलं आहे एटीएसच्या तपासातून आणि काय अधिकची या पुढच्या काळातली तपासाची चक्र असणार आहेत?
श्रुती, हे कनेक्शन Latur, धाराशिव, दिल्ली असं हे तीन शहराशी जोडणारं कनेक्शन आहे. लातूरमध्ये जे दोन शिक्षकांची काल एटीएसनं चौकशी केली होती त्यातल्या पठाण नावाच्या शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. पठाण आणि जाधव हे लातूरचे जे दोन शिक्षक आहे ते विद्यार्थ्यांकडनं पैसे घ्यायचे आणि Neet परीक्षेत पास करून द्यायचं अशा पद्धतीचं हे सगळे एक रॅकेट सुरू असल्याची माहिती एटीएसला त्यांच्या तपासात मिळालेली आहे. पठाण आणि जाधव यांच्या मोबाईलमध्ये काही विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड सुद्धा मिळालेले आहे. इतकंच नाही तर त्यांच्या बँक खात्यांवरनं काही संशयास्पद व्यवहार सुद्धा झाले आहेत. मोठ्या रकमेचे हे व्यवहार असल्याचं एटीएसनं सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टीनं आता चौकशी सुरू आहे. त्यामुळेच एटीएसनं पठाण यांना काल चौकशीनंतर सोडून दिलं होतं, मात्र त्यांना अटक केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे दुसरे शिक्षक आहेत Latur आणि धाराशिवमधले एक ITI मध्ये काम करणारे शिक्षक आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. तर दिल्लीतील एक एजंट आहे गंगाधर म्हणून, त्याच्यावर सुद्धा आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे दोन्ही शिक्षक लातूरमध्ये विद्यार्थ्यांकडनं पैसे घ्यायचे, हे पैसे धाराशिवमध्ये पोहोचवले जायचे आणि धाराशिवचे जो शिक्षक आहे तो दिल्लीच्या त्यांच्या एजंटला कॉन्टॅक्ट करायचा आणि हे पैसे दिल्लीपर्यंत पोहोचवले जायचे आणि त्या दृष्टीनं परीक्षेत हा सगळा घोळ सुरू असल्याचं आता एटीएसच्या तपासात पुढे आलंय. नक्की पेपर फुटत होता, परीक्षेत कसं पास करत होतं, हा आता सगळा तपासाचा भाग असला तरी Latur एक शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाते. Neet चे मोठ्या प्रमाणात क्लासेस अवघ्या maharashtraत आपण म्हणूया लातूरमध्ये चालतात, मोठ्या संख्येनं विद्यार्थी तिथे असतात. क्लासमधली ही चढाओढ जास्तीत जास्त आपले विद्यार्थी पास व्हावे, रँकमध्ये यावे यासाठी तर हा सगळा घोळ चालत नाही ना, या दृष्टीनेही आता ATS तपास करत आहे.
नक्कीच. नक्कीच विशाल, या संपूर्ण तपासातून आणखी काय काय हाती लागतंय त्याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.